की शेतकऱ्याला मालाला भाव द्यायची अपेक्षा आहे आम्हाला. कर्जमाफी करायची अपेक्षा आहे. शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्यायची आशा आहे. मकाईला भाव द्यायची अपेक्षा आहे. हां.
विकास कामं झाला आहे का?
विकास कामं चालू आहे आता. पाणी पुरवठ्याला आम्ही जागा दिली.
येवला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
भुजबळ साहेब. भुजबळ साहेबाचीच इच्छा आहे यावं म्हणून, असं म्हणजे आमची इच्छा आहे बा भुजबळ साहेब आले पाहिजे.
बदल होईल का?
बदल नाही होणार.
नाही नाही नाही, बदल होईल का? भुजबळ येईल का आपलं एक माणिक शिंदे येईल?
भुजबळ साहेब येतील.
कोण निवडून येईल?
भुजबळ साहेब येतील.
काय कारण?
कारण म्हणजे त्यांचा विकास, रस्ते केले व्यवस्थित आणि पाणी पुरवठा योजना आणली.
पैसे तुम्हाला भेटले 1500 रुपये? लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे 1500 रुपये भेटले?
1500. हां. नाही, मला नाही चालू.
काय कारण?
मला नाही चालू. मला हे श्रावण बाळ चालू आहे त्याच्यामुळे. हां, सूनबाईला भेटली.
हवा दोन्ही पक्षाची दिसती हो. माणिक शिंदेचे ते मराठा समाज सगळा तिकडं, इकडं त्याला जोडे आपला दरोडे झाला, त्याच्यामुळं ती नेहमी सारखी पार्टी झाली, आपल्या भुजबळची नेहमी सारखी पार्टी झाली. तर यायचा फरक फक्त 100-200 मतानं होईल. दोन्हीचा जोर चांगला आहे महामतानं बरं का, बाकीचं काही असो.
तुमच्या गावात विकास झाला आहे का?
आमच्या गावामध्ये झाली निमानी पार्टी. मराठशाहीचे निमे, वंजारी निमे, आदिवासी निमे. हा, त्याच्यामुळं ते या दोन्ही उमेदवाराला सारखेच राजापूरला मतं पडले.
तुळशीदाचे याच्या आधी रोड एक सिंगल रोड होता, खड्डे पडेल राहायचे. हो, भुजबळ साहेब आल्यानंतर हे आता एकेचाळीस गावाची आवाज नाही, जर नाही आले तर काम बंद पडेल, लोकांना पाणी मिळायचं नाही. असं भुजबळ साहेब यायलाच पाहिजे.
बदल होईल का?
बदल होईल. बदल म्हणजे भुजबळ साहेबच येणार आहे असं, त्यांच्याशिवाय कोण आहे कार्यकर्ते? मोठे नेते आहे ते.
विकास कामे झाले आहे का?
भरपूर कामं करेल त्यांना, रोडचे केले, असे गावाचे केले. आधी पाण्याची मोठी योजना चालू आहे नांदूर मधमेश्वरवरून. ते जर नाही आले तर ते निफाडता लोक पाणी जेवून देणार नाही भुजबळ साहेब जर नसले तर. अजून द्राक्षाच्या बागातून साहेबीने यायच्या त्यांच्या असं.
काय तुम्हाला?
आमच्या आता अशी अपेक्षा की तो पाट येईल आपला नवीन छोटा नगरसुलचा, त्या पाटाने कोळगावचे खिर्डीचे या बंधाऱ्यात पाणी सोडणार आहे भुजबळ साहेबांना आश्वासन दिले. ते जर पाणी आलं तर आमच्या राजापूर सारख्याला लिफ्ट करता येईल शेतकऱ्याला तिडून. हो, उन्हाळा पानकाळा आमचं बागायती राहील फुल.
उंच भाग येईल, त्याच्यामुळे पाणी येतच नाही आम्हाला घाटापासून वर. भुजबळ साहेब आले तर आम्हाला लिफ्टेची याची काहीतरी व्यवस्था करून देतील ते खिर्डीच्या बंदरीतून, कोळगावच्या बंदरीतून. कोळगावचा बंदर आम्हाला काय इथून 2 किलोमीटर अंतरावर, पण तो खाली आला. असं भुजबळ साहेब यायची फार इच्छाच आहे आमची, यायलाच पाहिजे ते.
राजकीय समीकरण काय आहे सध्या?
राजकीय समीकरण चालूच राहत आता, गावाचं राहत हो, कोणी ना कोणी हे म्हणा हा येणार आहे, तो येणार आहे, असं पण येणार भुजबळ साहेबच. बरेच लोकांची कारकिर्दी करेल त्यांना. ते जर नाही आले तर काही विकास होणार नाही, काही नाही आपल्या तालुक्याचा बी. त्यांना चांगलेच कामं करेल, इकडून मागं बी, इकडून पुढं कामं करतील ते.
सध्या दोन्ही पक्षाचा सारखाच जोर असल्यामुळं भुजबळनं जास्त कामं केल्यामुळे ते जास्त प्रमाणात इथून येवला तालुक्यातून काही गाव आहेत जास्त जोर त्याचा जास्त दिसून येत आहे. माणिक शिंदे हे स्थानिक आमदार असल्या, स्थानिक माणूस असल्यामुळं त्याचाही जोर जास्त प्रमाणात आहे. त्यामुळं दोन्ही एखाद्या वेळेस सारख्याच याच्यावर चालून जास्त प्रमाणात भुजबळ साहेबच विकास कामामुळं जोर धरतील असा अंदाज वाटतोय.
विकास कामं झाला आहे का?
हा, विकास कामं जास्त झाले. 42 पाणी पुरवठा योजना ही झाल्यामुळं जास्त त्याचा जोर जास्त प्रमाणात आहे.
काय बदल होईल?
बदल तर तो भुजबळच जास्त हे करतो कम प्रमाण वाटतं आहे, परंतु काय स्थानिक माणूस असल्यामुळं याच्याही शक्यता जास्त वाटत असल्यामुळं भुजबळचंच प्रमाण जास्त राहील.
कोण निवडून येईल?
भुजबळच निवडून येईल. माणिक शिंदेऐवजी ना दराड्यांना तिकीट पाहिजे होतं, त्यामुळे ना स्थानिक परिस्थिती एकदम अंमलात आली असती आणि व माणूस एकदम दमदार राहिल्यामुळं तर भुजबळाबरोबर टसर बसली असती.
सणाला यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच. सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. नाकोड सुपर मार्केट. ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेपुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या.